हां प्रशांत, किती वाजले घड्याळात दाखव पिलू.
एक.
एक, बरोबर. एक का वाजले रे? कसं ओळखायचं एक वाजले?
मिनिट काटा बारावर असला की.
बरोबर, व्हेरी गुड. आणि तास काटा कुठे पाहिजे?
एक
म्हणजे कोणत्याही अंकावर असेल तर, हो की नाही? ठीक आहे. आता मला एक वाजून दहा मिनिट ही वेळ दाखव घड्याळामध्ये. Very nice. सव्वा एक. Very good. बरोबर आहे का रे सगळे? बरोबर आहे का?
आहे.
छान. आता एक वाजून पंचवीस मिनिट कर. बरोबर. दीड कर, दीड बरोबर. छान. किती वाजले बरोबर प्रशांत?
दीड.
दीड. म्हणजेच किती वाजून किती मिनिट?
एक वाजून तीस मिनिट.
बरोबर. तीस मिनिट म्हणजे किती तास रे?
अर्धा तास.
Very good. आणि एक तास बरोबर किती मिनिट?
सात.
बरोबर, छान. आता एक वाजून चाळीस मिनिट ही वेळ दाखव. Very good, very good. बरोबर चाळीसवर आणता येते का बघ जरा. Okay, very good. आता पावणे दोन, पावणे दोन. Very nice. पावणे दोन म्हणजे किती वाजून किती मिनिट?
एक वाजून एक वाजून पंचेचाळीस मिनिट.
बरोबर. म्हणजेच कितीला किती मिनिट कमी?
पाच दोनला पंधरा मिनिट.
बरोबर. आता एक वाजून पंचावन्न मिनिट कर. पंचावन्न मिनिट. Okay, very good. म्हणजेच दोनला किती मिनिट कमी आहेत?
पाच.
Very good. बरोबर दोन कर, बरोबर दोन. दोन वाजले का रे सगळ्यांनी? बरोबर बघा.
हा.
का वाजले दोन घड्याळात?
मोठा काटा बारावर आहे.
हां.